नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नशीबवान या मालिकेतील रुद्रप्रताप यांची खरी जीवन कहाणी. रुद्रप्रताप यांचं खरं नाव आहे aadinath kothare. Aadinath kothare हे एक अभिनेता, दिग्दर्शक आणि निर्माता आहेत. त्यांचा जन्म 13 मे 1984ला मुंबई, महाराष्ट्र येथे झाला. ते झपाटलेला 2, अवताराची गोष्ट आणि इश्कवाला लव या चित्रपटांमधील त्यांच्या अभिनयासाठी ओळखले जातात. आदिनाथ यांनी 1994मध्ये बालकलाकार म्हणून माझा छकुला या चित्रपटात काम केलं. आदिनाथ कोठारे यांनी पाणी या चित्रपटातून दिग्दर्शनात पदार्पण केलं आणि या चित्रपटासाठी त्यांनी अनेक पुरस्कारही जिंकले. आदिनाथ कोठारे हे कोठारे व्हिजन प्रायव्हेट लिमिटेड नावाचं एक प्रोडक्शन हाऊस चालवतात. आदिनाथ यांची उंची आहे अंदाजे 5 फूट 9 इंच. आदिनाथ यांचं वजन आहे 77 किलो अंदाजे. आदिनाथ यांनी रामनारायण रुईया स्वायत्त महाविद्यालयातून आपलं शिक्षण पूर्ण केलं आहे. आदिनाथ हे विवाहित असून त्यांच्या पत्नीचं नाव उर्मिला कोठारे आहे. उर्मिला आणि आदिनाथ यांना जिजा नावाची एक मुलगी देखील आहे. आदिनाथ यांच्या वडिलांचं नाव महेश कोठारे आणि आईचं नाव नीलिमा कोठारे असं आहे. आदिनाथ यांना त्यांचे फोटो आणि कथा इंस्टाग्रामवर शेअर करायला आवडतात. त्यांचे इंस्टाग्रामवर 2,77,000 इतके फॉलोवर्स आहेत. मित्रांनो, तुम्हाला रुद्रप्रताप म्हणजेच अभिनेता आदिनाथ कोठारे यांचं काम कसं वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.